नमस्कार, मी डॉक्टर दीपक सखाराम पांपटवार, नेत्रतज्ज्ञ, प्रथमेश नेत्रालय, सोमेश कॉलनी, नांदेड येथे मागील पंधरा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे. आज आपण Maharashtra Health Platform यांच्या माध्यमातून मोतीबिंदूबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. मी आता सांगितल्याप्रमाणे आपण आज ह्या चर्चासत्रामध्ये मोतीबिंदूबद्दल माहिती पाहणार आहोत. मोतीबिंदू हा सर्वात कॉमन डोळ्याचा आजार आहे. आपण जर पाहिलं पन्नास, साठ, सत्तर वर्षानंतरच्या लोकांना मोतीबिंदू हा सर्वात कॉमन आजार असतो. आपण थोडक्यात आज मोतीबिंदूचे कारणे काय असतात हे पाहू. मोतीबिंदू हा प्रकार म्हणजे जन्मजात व्यक्ती जन्मजात बाळांना किंवा त्यानंतरच्या वयामध्ये आणि वयोवृद्ध लोकांना सुद्धा होणारा आजार आहे. तर बेसिकली मोतीबिंदू आपण कंजनायटल आणि ॲक्वायर्ड असा डिवाइड करतो. कंजनायटल म्हणजे जन्मलेल्या बाळांना होणारा मोतीबिंदू आणि ॲक्वायर्ड म्हणजे नंतरच्या वयामध्ये होणारा मोतीबिंदू. आपल्या भारतामध्ये माता कुपोषण आणि बाल कुपोषण ही सर्वात महत्त्वाची कारणे आहेत जन्मजात लेकरांना मोतीबिंदू होण्याची. मालन्यूट्रिशनमुळं मोतीबिंदूचे प्रमाण फार जास्त आहे आपल्या भारतामध्ये. याला आपण कंजनायटल कॅटरॅक्ट किंवा जन्मजात मोतीबिंदू असे म्हणतो. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे ॲक्वायर्ड कॅटरॅक्ट. ॲक्वायर्ड कॅटरॅक्टमध्ये नंतरच्या वयामध्ये होणारा मोतीबिंदू. ह्यामध्ये आपण बेसिकली दोन प्रकारामध्ये त्याला डिवाइड करतो, प्री सिनाईल आणि सिनाईल. प्री सिनाईल म्हणजे चाळीसच्या अगोदर होणारा मोतीबिंदू आणि सिनाईल कॅटरॅक्ट म्हणजे चाळीसच्या नंतर होणारा मोतीबिंदू. आपला सर्वात भारतामध्ये जो सर्वात बर्डन आहे तो आहे सिनाईल कॅटरॅक्ट. पण प्री सिनाईल कॅटरॅक्टला आपण नजरअंदाज करू शकत नाही. प्री सिनाईल कॅटरॅक्टमध्ये सर्वात महत्त्वाची कारणे म्हणजे अनकंट्रोल डायबिटीस किंवा कंट्रोलमध्ये नसलेला मधुमेह, डोळ्यामध्ये असलेली सूज आणि डोळ्याला झालेली इजा किंवा ब्लंट ट्रोमा ही सर्वात तीन महत्त्वाची कारणे आहेत प्री सिनाईल कॅटरॅक्टमध्ये. सिनाईल कॅटरॅक्टमध्ये म्हणजे पन्नास किंवा साठच्या नंतर होणारा मोतीबिंदू. आता मोतीबिंदूसाठी आपल्याला लक्षणे काय आहेत आणि त्याचा उपचार काय आहे ती आपण पाहूया. मोतीबिंदू हा सर्वात कॉमन डोळ्याचा आजार असतो. मोतीबिंदू म्हणजे नॉर्मली आपल्या डोळ्यामध्ये जी लेन्स असते ती पारदर्शक असते. जेव्हा ही लेन्स प्रोटीन डिनॅचुरेशनमुळे किंवा प्रोटीन गोठल्यामुळे पांढरी पडते, अशा लेन्सला आपण मोतीबिंदू झाला असे म्हणतो. आपण आता मोतीबिंदूची लक्षणे काय असतात ती पाहूया. सर्वात महत्त्वाचं मोतीबिंदूचं लक्षण म्हणजे हळूहळू नजर कमी होणे किंवा धूसर दिसायला लागणे. ही सर्वात महत्त्वाची आणि कॉमन कंप्लेंट रुग्ण आमच्याकडे घेऊन येतात. दुसरं महत्त्वाचं कंप्लेंट जी पेशंटची असते ती बाबा मला जवळचं दिसत नाही किंवा लांबचं दिसत नाही.
तिसरी कॉम्प्लेंट जी कॉमन असते ती आमच्याकडे रुग्ण येतात ते म्हणजे बाबा मला घरामध्ये अंधारामध्ये सावलीमध्ये चांगलं दिसते, पण उजेडामध्ये गेल्यावर डोळ्यावर प्रकाश पडल्यावर रात्रीच्या वेळेस जर समोरून गाडी आली तर ते अंधार प्रकाश मला सहन होत नाही, सगळी लाईट पसरल्यासारखी असते. ही सर्वात कॉमन तीन चार लक्षणे आहेत जी मोतीबिंदूमुळे होऊ शकतात आणि पेशंट्स आमच्याकडे ती प्रेझेंट करतात. ही झाली आपली मोतीबिंदूची लक्षणे. लक्षणे म्हणजे काय. आता आपण मोतीबिंदूसाठी उपचार काय आहे ते पाहूया. मागच्या तीन चार दशकामध्ये आमच्या नेत्रतज्ञ डोळ्याच्या आजारांमध्ये फार आमूलाग्र बदल झालेले आहेत. त्यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रियेमध्ये होणारे बदल हे फारच उल्लेखनीय आहेत. नॉर्मली जे वीस तीस वर्षाखाली मोतीबिंदूची शस्त्रक्रिया होती त्याला I C C I I C C E surgery असे म्हणत होतो. त्याच्यानंतर ई सी सी सर्जरी आली. हल्ली आम्ही जी मोतीबिंदू शस्त्रक्रिया करतो ती फेको इमल्सिफिकेशन शस्त्रक्रिया असे म्हणतो. म्हणजे मोतीबिंदू ही लहरींद्वारे किंवा लेझरद्वारे मोतीबिंदूचे पूर्ण काढून टाकणे आणि त्याच्यामध्ये कृत्रिम भिंगरोपण करणे. सुरुवातीच्या काळात जी ई सी सी सर्जरी किंवा I C C surgery होती त्यामध्ये डोळ्यावर ऑलमोस्ट दहा ते बारा मिलीमीटरचा कट घेतला जायचा. पूर्णचे पूर्ण मोतीबिंदू काढून मोठे सहा सात टाके मारले जायचे. पेशंटला पाच ते सात दिवस दवाखान्यामध्ये राहत राहावं लागायचं, दोन महिने काळा चष्मा घालायला लागत. ही सर्व लांबलचक प्रक्रिया मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियेसाठी मोतीबिंदू शस्त्रक्रिया झाल्यानंतर पेशंटला सहन करावं लागायची. आम्ही जी आज शस्त्रक्रिया मॉडर्न शस्त्रक्रिया करतो त्याला आम्ही फेको इमल्सिफिकेशन म्हणतो. फेको इमल्सिफिकेशन फेको इमल्सिफिकेशनमध्ये एका स्पेशल लहरीद्वारे मोतीबिंदूचे छोटे छोटे तुकडे होतात आणि एका स्पेशल मशीन ज्याला आम्ही फेको मशीन म्हणतो त्याच्यामध्ये हे तुकडे झालेले मोतीबिंदूचे सगळे शोषले जातात. ही सर्व प्रक्रिया फक्त दोन ते तीन मिलीमीटर कट डोळ्याच्या समोर घेऊन घेतली जाते. ह्याद्वारे ह्या छोट्या छिद्रातून आपण एक पाच ते सहा मिलीमीटरची लेन्स एका स्पेशल मशीनमध्ये घडी पाडून ती आपल्या त्या छिद्रातून ज्या किंवा त्या कट घेतल्यामधून टाकतो. याला आपण फोल्डेबल लेन्स म्हणतो. ह्या पद्धतीमध्ये ॲडव्हान्टेज जर आपण सांगायला गेलं तर कट दोन ते तीन मिलीमीटरचाच असल्यामुळं ऑपरेशनच्या नंतर पेशंटचं जे रिहॅबिलिटेशन असते किंवा पोस्ट ऑपरेटिव्ह रिकव्हरी असते ती फक्त दहा ते बारा दिवसामध्ये कंप्लीट होऊन जाते. काळा चष्मा फक्त पेशंटला आठच दिवस घालावा लागतो. चष्म्याचा नंबर जो अगोदरच्या सर्जरीमध्ये मोठा यायचा तो चष्म्याचा नंबर ऑलमोस्ट निग्लिजिबल चष्म्याचा नंबर असतो. तर ह्या फेको इमल्सिफिकेशन पद्धतीमध्ये आपल्याला भरपूर फायदे असतात. जसं मी सांगितल्याप्रमाणे छोटा कट असल्यामुळं लवकर पोस्ट ऑपरेटिव्ह रिकव्हरी, पेशंटचा काळा चष्मा घालण्याचा पिरियड कमी होतो. पेशंटला डोळ्यामध्ये जे सुरुवातीला दोन ते तीन महिने ड्रॉप घालावं लागत होते ते आता चार ते सहा आठवड्यामध्ये पूर्ण ड्रॉप घालून पेशंटला पूर्ववत नजर येते. आम्ही आजकाल मोतीबिंदूच्या या फेको इमल्सिफिकेशन सर्जरीमध्ये दुसरे अजून मॉडर्न बदलसुद्धा झालेले आहेत. त्यामध्ये अजून ॲडव्हान्स सर्जरी म्हणजे एम I C S किंवा मिनिमल इन्व्हेजिव्ह कॅटरॅक्ट सर्जरी किंवा मायक्रो इन्व्हेजिव्ह कॅटरॅक्ट सर्जरी हे सुद्धा आहेत. आपण आपल्या पुढच्या भागामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी लागणारी लेन्सेस याबद्दल पाहूया.